समाजातील प्रतिष्ठित आणि चांगल्या व्यक्तीवर कोणी हल्ला करत असेल, त्रास देत असेल तर त्याचा बंदोबस्त करण्याची जबाबदारी पोलिसांची असून अशा गुंडांचा कायमचा बंदोबस्त केला जाईल, अशी ग्वाही श्रीरामपूर उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांनी दिली. श्रीरामपूर तालुक्यातील उक्कलगाव येथील खरेदी विक्री संघाचे चेअरमॅन इंद्रनाथ पाटील थोरात यांच्यावर काही दिवसांपूर्वी समाजकंटकांनी हल्ला करून त्यांना गंभीर इजा केली होती. त्यावेळेस अनेक समाजसेवक, पत्रकार त्यांच्या मदतीला धावून आले होते. अशा व्यक्तींचा समाजा उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर आणि हरिभक्त परायण शुभम महाराज खांडेकर यांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला. यावेळी अध्यक्षपदावरून ते बोलत होते. आपल्या भाषणात उपविभागीय पोलीस अधिकारी भवर यांनी म्हटलंय की उक्कलगाव हे आदर्श गाव असून राजकारण विरहित गावातील सर्व लोक गुण्यागोविंदाने एकत्र राहतात. गावातील प्रतिष्ठित व्यक्ती इंद्रनाथ पाटील थोरात यांच्यावर काही गावगुंडांनी हल्ला केला. थोरात यांच्यावर हल्ला झाल्यानंतर सर्व गावाने एकी दाखवून या घटनेचा निषेध केला. गुन्हेगारांना कडक शासन होण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील, असंही ते म्हणाले. आणि यावेळी बोलताना इंद्रनाथ पाटील थोरात यांनी म्हटलं की राजकीय सामाजिक जीवनात कार्य करत असताना माझ्यावर प्राणघातक हल्ला होण्याची ही पहिलीच वेळ आहे. या हल्ल्याच्या वेळी हल्ल्यानंतर सर्वजण धावून आले. मी हल्ल्यातून बचावलो, त्यासोबतच मला या संकटाला सामोरं जाण्याचं बळ मिळालं. यावेळी इंद्रनाथ प पाटील थोरात यांनी सर्वप्रथम कृतज्ञता व्यक्त केली. थोरात यांच्यावर हल्ला होताना मदतीला धावणारे सतीश बोर्डे, विलास बोर्डे, विजय बोर्डे, विकास बोर्डे, जालिंदर बोर्डे तसेच माननीय चेअरमॅन प्रकाश जगदाने, सचिव शिवाजी थोरात आदींसह मदतीला धावून आलेल्या अनेकांना सन्मानित करण्यात आले. यावेळी शुभम महाराज खांडेकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र गोडगे, माजी सभापती पी आर शिंदे, अशोक कारखान्याचे माजी चेअरमॅन रावसाहेब पाटील थोरात, ॲडव्होकेट दादासाहेब अवताडे, विजय मुंडे, चंपालाल भोपळे, हरिभक्त परायण उल्हास महाराज तांबे, उक्कलगावच्या सरपंच रवीना शिंदे, ॲडव्होकेट संदीप चोरगे, गणपतराव अवताडे, डॉक्टर एकनाथ ढोणे, तुकाराम शिंदे, जालिंदर लवांडे, पोलीस पाटील हिराबाई राजपूत, उक्कलगावचे ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि प्रास्ताविक माध्यमिक शिक्षक सोसायटीचे माजी चेअरमॅन विकास पाटील थोरात यांनी केले, तर व्हाईस व्हाईस चेअरमॅन पुरुषोत्तम थोरात यांनी आभार मानले.
भेटतंय, अनुभवायला मिळतंय. आणि गणेशोत्सव सुद्धा यावर्षी आपल्या पोलीस दलाच्या मदतीमुळे अतिशय चांगल्या पद्धतीने होतोय. जी गावकऱ्यांनी विश्वासाची भूमिका आपल्यावरती दिली, आदरणीय भाऊंच्यावर झालेल्या या हल्ल्याच्या संबंधाने निश्चित त्याची एक चांगली पातळी, कामाची पातळी आपण सर्वांनी मिळवली आणि पुढेही त्याच्या टोकापर्यंत आपण जाल असा आमचा सर्वांचा विश्वास आहे. भाऊंचं दोन दिवसांनी अभिष्ट चिंतन आहे, पण आजच आपण सर्वांनी त्यांचा सन्मान केला. मी भाऊंनाही त्यांच्या पुढच्या संपूर्ण प्रभू
दिवसापासून बोलवलं होतं की आपण येणार का, थोरात साहेबांची आणि माझी ओळख नामदार साहेबांची ज्यावेळेस आमची सरकारी अधिकाऱ्यांची मिटिंग होती त्यावेळेस ते आले होते त्यांच्या कामानिमित्त, त्यावेळेस झाली. साहेबांनी मला त्यांच्याबद्दल सांगितलं. त्यावेळेस त्यांना मी बोलवलं होतं ऑफिसला, पण काही कारणास्तव दोन तीन दिवस आमच्याकडे श्रीरामपुरामध्ये जरा गुन्हेगारी वातावरण होतं, त्यावर कारवाया करणं सुरू होतं, त्यामुळे व्यस्त असल्यामुळे ते जमू शकलं नाही. पण फोनवरती बोलणं झालं आणि त्या ठिकाणी मी लगेच या ठिकाणी यायला होकार दिला. की हे पाहून फार आनंद झाला की गावात एकोप्याचं वातावरण आहे, जात धर्म कोणताही राजकीय पक्ष न पाहता सर्वजण एकत्रित आहेत आणि त्यांच्यावर जो काही हल्ला झाला त्यांनी आपल्या सर्वांच्या वतीनं भावना व्यक्त केलेली आहे, ती मला समजलेली आहे. वकील साहेबांनाही मी त्या ठिकाणी कार्यालयाला बोलवलेलं आहे की काय प्रकरण आहे ते समजून घेऊ आणि कठोरात कठोर कारवाई कशी होईल, न्यायालयामध्ये केस फास्ट कशी चालली जाईल अशी पण माननीय न्यायालयाला विनंती केली जाईल. त्यामुळे त्याबद्दल आपण निश्चिंत राहा, कडक प्रतिबंधक कारवाई केली जाईल, कारण की चांगल्या व्यक्तींचं संरक्षण ही पण पोलिसांची जबाबदारी आहे. त्यांनी त्यांच्या राजकीय आयुष्यात, सामाजिक आयुष्यात अतिशय चांगलं काम केलेलं आहे. आत्ताच कळालं की त्यांचं ऐंशी वर्ष पूर्ण झाले आहे आणि ते एक्क्याऐंशीव्या वर्षी पदार्पण करत आहेत, परंतु काही कारणास्तव आजच त्यांचा आपण अभिष्ट चिंतन वाढदिवस साजरा केलेला आहे. अतिशय चांगली बाब आहे. आणखीन ते शतायुषी हो, त्याच्यापेक्षा त्यांना जास्त आयुष्य लाभो आणि ते अशीच आपल्या गावची आणि या पंचक्रोशीतील या जिल्ह्याची सेवा करो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देतो आणि पोलीस दलाच्या वतीनं आपल्याला कोणतीही मदत लागली तरी श्रीरामपूर राहुरी उपविभागाचा एस डी पी ओ उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून मी सदैव तत्पर आहे आणि पोलीस दलाच्या वतीने मी आपल्याला ही सर्वांना गावकऱ्यांना खात्री देतो आणि या ठिकाणी थांबतो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी देवीदास देसाई, बेलापूर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.